विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानीमध्ये देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि आजच्या या विविध विकास कामांच्या लोकार्पण भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राज्याचे महामहिम राज्यपाल रमेश बैसजी, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, उपसभापती नीलमताई आहेत, चंद्रकांत दादा आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत. मी सर्वांना आणि सर्व खासदार, आमदार आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित पुणेकर बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आज सर्वप्रथम लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. मी दोघांनाही विनम्र अभिवादन करतो, वंदन करतो. आणि आताच लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार गौरव आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मिळाला, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे लोकमान्यांच्या कल्पकतेला, त्यांच्या कल्पनेतला सामर्थ्यशाली देश घडविण्यासाठी मोदीजी जे प्रयत्न करतायत, या प्रयत्नांना या पुरस्कारामुळे आणखी बळ मिळेल अशा प्रकारच्या अपेक्षाही व्यक्त करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे पुणे शहर, पुणे जिल्हा हे एक ऐतिहासिक नगरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि अशा या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आज मेट्रोच्या प्रकल्पाचा शुभारंभ होत आहे, वेस्ट टू एनर्जी होत आहे, अनेक प्रकल्पांचं या ठिकाणी लोकार्पण, भूमिपूजन आपण करतोय. खरं म्हणजे मुंबईमध्ये देखील मेट्रो 2 आणि मेट्रो 7चं लोकार्पण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं.
आणि लाखो लोकांना, लाखो प्रवाशांना आज मुंबईकरांना देखील दिलासा मिळतोय आणि तसा दिलासा या पुणेकरांना देखील मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे हे प्रकल्प, जसं देवेंद्रजी म्हणाले की रिंग रोड देखील आपण करतोय. या पुणे शहरामध्ये जे जे काही विकास प्रकल्प आहेत याला चालना देण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगेन की गेल्या 9 महिन्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री महोदय आपल्याकडे जवळपास 4 वेळा आले आणि 4 वेळा आल्यानंतर त्याने विविध प्रकल्पांचं लोकार्पण केलं, भूमिपूजन केलं आणि ते जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा आपल्या सगळ्यांना एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि काम करण्याचं बळ मिळतं. आणि म्हणून आज आपण पाहतोय की गेल्या वर्षभरामध्ये आपल्या सरकारने, महायुती सरकारने केलेलं काम आपल्या समोर आहे. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर वर्षभरामध्ये आपल्याला केंद्र सरकारने जे काय पाठबळ दिलं, मदत केली, त्यामुळे आपलं हे राज्य सर्वांगीण विकासाकडे जात आहे. हे खऱ्या अर्थाने डबल इंजिनचं सरकार आहे. डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी काम करत होतं. अजितदादा आले, अजितदादा म्हणाले या देशाचं समर्थ नेतृत्व आदरणीय मोदी साहेब या देशाला पुढे नेऊ शकतात आणि या राज्याच्या विकासाला आपण साथ देण्यासाठी तिसरं इंजिन जोडलेलं आहे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, जेव्हा राज्यात आणि देशामध्ये समविचारी सरकार असतं त्यावेळेस कामं, विकास प्रकल्प यांना आपण चालना देऊ शकतो, त्यांना आपण पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी आजपर्यंत या देशातल्या सर्वसामान्य माणसाला, मग त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, विद्यार्थी, तरुण, सगळ्यांना या सर्व समावेशक असा विकासाचा प्रकल्प, विकासाचा जे काही यज्ञ आहे, रथ आहे, तो पुढे नेण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. आणि म्हणूनच या आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं कौतुक फक्त देशात नाही तर जगभरामध्ये सगळे लोक करतायत. मी त्याच्या खुलाशामध्ये जात नाही, परंतु आपण पाहतोय की मग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतील, अनेक देशाचे प्रमुख असतील, ह्या सगळ्यांनी आपल्या भारताला आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना लोकप्रियतेमध्ये नंबर 1 स्थान दिलेलं आहे.
जय श्रीराम आपण म्हणताय, हे स्वप्न अयोध्याचं राम मंदिर स्वप्न पूर्ण करण्याचं काम देखील आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. काश्मीर मधले 370 कलम हटवण्याचं काम देखील मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरिबांच्या कल्याणासाठी आदरणीय मोदी साहेब या देशाला पुढे नेत आहेत. आणि म्हणूनच हा देश, आपला भारत देश जगभरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव सन्मानाने घेतलं जातंय. आणि म्हणून आज त्यांचं जे स्वप्न आहे 5 ट्रिलियन डॉलरचं, त्यामध्ये देखील महाराष्ट्राचे 1 ट्रिलियन डॉलरची आपली जबाबदारी आहे, ती आपण देखील पूर्ण करण्याची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे. आणि म्हणून आपण घरं देतोय सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक प्रकल्प आणतोय, अनेक योजना देश पातळीवर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सुरू केल्या, त्यामध्ये मी जात नाही. परंतु जे 50-60 वर्षात झालं नाही ते 9 वर्षामध्ये या ठिकाणी आपण झालेलं पाहतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मी मुख्यमंत्री म्हणून मला संधी मिळाली आपली सेवा करण्याची. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, आम्ही तिघही आपल्या राज्यासाठी जे जे काही केंद्राकडून, केंद्र हे आपलं मायबाप सरकार आहे आणि जे जे काही मागायचं आहे ते अतिशय नम्रतेने मागत असतो आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय सढळ हस्ते आपल्याला देत असतात. आम्ही कधी अहंकार, आम्ही इगो कधी आणला नाही. आणि म्हणून ते कडकसिंग म्हणणार नाही, पण अडकसिंगचं सरकार जे 2.5 वर्ष होतं त्यामध्ये आपण पाहिलं की जर हे राज्य हे आपण निर्णय घेतला नसता तर 10, 15, 20 वर्ष आपलं राज्य मागे गेलं असतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या आशीर्वादाने आज केंद्र सरकारच्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभेच्छांमुळे, त्यांच्या पाठबळामुळे आपण राज्याला पुढे नेतोय, राज्याचा सर्वांगीण विकास करतोय आणि या ठिकाणी आपला भारत देश देखील एक नवीन नवीन इतिहास घडवतोय. आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. या छत्रपती शिवप्रभूंच्या पावन भूमीमध्ये लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना मिळालेला आहे. मी पुन्हा एकदा राज्याच्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.